करा चालू.
ए, केक करा चला.
कापा.
हॅपी बर्थडे का म्हणायचं?
Happy birthday to you, happy birthday Shivam, happy birthday to you.
Happy birthday.
बस बस बस.
आता कापा.
ए, दी त्याला खाऊ घाल. चला का म्हणजे तुम्ही जा, तुझं
चारा की तुम्ही.
बघू.
आहेत ना सगळे पोरं, चारा त्याला.
चारा सगळ्यांनी केक.
अरे ए, भरू नका.
कार्तिक आईला मला विचारू द्या रे.
कार्तिकला द्या.
ए धर.
थांब ना मम्मी, चारते ना.
ए, त्याचं तोंड भरू नका.
हळूहळू चारा.
ए, थोडं थोडं चारा रे.
ती चाकू कुठे गेला?
शिवनी का?
खाल्लं.
शिवनी कुठे? चारत काय तुम्ही?
जाऊ काय?
चार की दादाचे आहे.
अय, आम्ही चाललो घरी.
कुठं?
हा.
थांब की जिजा माता.
ए ओमा, यांना चारू द्या ते.
हो. अ, चारा ना.
केक केक दे ना पाहुणा आम्हाला, जाऊन दे मग.
हा, देतो देतो.
हळदी कुंकू तरी लावा आम्हाला.
ओके, इकडचं कापलंय मी. हो का इधर.
तिला लावता येईल त्या का? हा?
चल.
लय नका केक तोडू.
इधर. आ, तुला कापू का? आणि तू आहे का ते?
ए, कविते, त्याला हळद कुंकू लावायचं बाळाला.
हो.
काय कुठं भवायला लावलं का काय मला?
हा ना, लागलं.
बघू थोडं दे.
खायची का शिवून मी?
अरे रुक जाओ जरा.
लागलंय थोडं.
ए,
मामा, आता ते काप. सगळ्यांना पेपर असलं तर तुकडे द्यायला लागेल.
मम्मी, आपल्या घरी होतं ना.
आता घरी जायचं का?
काय होतं ना?
ती तसलं ती.
दे हातावर हातावर दे थोडं थोडं.
त्या हाताला काय होईल?
काय तोंडाला लावत हिला एक लई येड बाया त्या तोंडाला घोसळायचं.
शिवून ये ना.
कुणी लावलंय ते तोंडाला?
मोठं ताट आणायचं ना.
का म्हणलं बसली घोसळत तोंडाला केक.
ते देवा, मामा.
पोरांनी लावलंय का?
मामाला आणि त्यांना नको ते. नाही अंड्याचा बरं का.
देऊ का त्यांना?
तेवढ्याचं तोंड.
खायचं नाही भाऊ कधी. अंडी बिंडी.
आला का आम्हाला द्याला का केक?
नाही, तसं नाही म्हणजे.
ए, दे ना, ते कापू लागली.
नाही म्हणतात पण अंड्याशिवाय होतच नाही केक.
भाऊ धरा.
काय देतोय केक?
जाऊ दे, खा तुम्ही. का अंड्याचा नाही म्हणतात बरं का,
तुला येतोय का देता केक?
धर.
पण खा कोणाला खायचं असलं तर.
दीदी काप ना तू.
हो ताई, कापा हो केक अन द्या.
दे पूनम.
हा
त्याने हात तर लावून
दीदी काप तू, दी सगळ्यांना.
बघू.
हा?
दे.
हा?
ए, वमा दे सगळ्यांना.
कुठला?
अ, का तुला ती दे सगळ्यांना.
आईस केक असला ना भाऊ तसला थंड तोच खायचा, असला केक नाही खायचा.
काय की आपल्या का तू डोकं नको माझं.
अंडे असतात त्याच्यात. नाही नाही, मागच्या बारी केक नाही खायचा तुम्हाला सांगते कधी, मी कधीच नाही केक खात.
मला की वर
थांबा.
ए मम्मीला दे आता तू.
आजचा नाही पण मागचा.
हा तुमच्या
अरे तुझा ते भाऊ कुठे आहे त्याला बोलव ना.
पाव दे ना पाव. पाव दे ना मला.
भाऊला का?
हा भाऊ,
पाव पाव पाव.
कार्तिक कुठे आहे?
तुझा बारका भाऊ.
कार्तिक, कार्तिक कुठे गेलाय?
हो काय धराय मम्मी पाटक्या.
कार्तिक कार्तिक कार्तिक
आते मला येते चल.
कार्तिकला दे ना.
कार्तिक बिंगरी बिगत असेल.
चला केक खायला.
का तुला दे.
पिणार पिणार.
सगळ्यांना द्यायचं.
नको मला, मी नाही.
ओय कार्तिक,
ऋषाला तिला बापाला.
झाला
हम्म हम्म झाला बर्थडे.
कार्तिक कुठे आहे? बर्थडे झाला.
हम्म.
हळद कुकू दुकून लावले नाही बाय कारभारने.
अरे आता राहिलं, जाऊ दे आता.
हळदी कुंकू मला पण नाही लावलं.
लावलं की.
चप्पल आणली होती का मी?
मला ते दिसलं नाही लावलं.
अगं आणली होती की. हो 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 इकडं.
ताट ताट दे ताट.
चला झाला बर्थडे.
या कविता, कविता हो.
शिवमचा वाढदिवस होता भाऊ बहिणींना.
कविता गेली काय?
दिसतंय का अंधारात? हाय नव्हती आली, तिची तब्येत अं, म्हणजे तिला चालायला ही होतंय ना, मग झोप म्हणलं इथं येतो आम्ही लगेच. काय झोपली इथं?
झोपल्यात का काय की?
झोपले झोपले काय झोपली
हा. झोपली होती आपली.
कमन
का आता चला याय ना आपल्याला तर कसं यायचं माणसाकडून.
काय बाई, किती बारीक विचार करीत.
नाही ती यायचं जाऊन दे. मग आता तिथं गावावर अं, येते- यायचं का काय
तिथं
तसं नाही ग,
मग?
पा
चालण्याचं म्हणते मी.
हम्म. त्या ह्या चालण्याचा नको विचार करू,
पाहुणा रावळा
हा.
पण अं, ही सांगते, मीच म्हणलं तिला, म्हणजे ती बी म्हणली की अं, चलायला कुठं घर पडत यायचं तिथं.
हम्म.
आणि ती असं
नाही नाही आले तर चालत पण.
दगड
म्हणजे असं बड्डेच ह्याचं कसं असं म्हणजे लय गोंधळाचं काम असतं ना.
दगडे हे तिकडं लय हाय ते ठेसकळून पडायचे.
हम्म. मग काय तर
हा. कविता आलती मला बोलवाय, पण म्हणलं आज आता माझी कपॅसिटीच नाही तिथवर यायची तर कशी येऊ.
मग काय तर चला भाऊ बहिणी.
पिनाव. आता आता
आई बसली होती इथंच खेळायला आपला म्हणजे हे मी लय उशीर झाला ना, माझा पण चालला होता स्वयंपाक. खाते
उठीन का
लय अपदा होते उठताना ही माझे अयो.
तो पिलेट आण ना एक, जा पिलेट ठेव.
ती मा हात भरला या.
बघू दे. या बाबा बहिणीनं केक खाय आता केक आणून दिले मला आपीने.
हा पोरी आहे तर ही काय इकडं केक खाते ते. लाकडं इजव चुलीतली पिया जा. आता घ्या पाणी, अगं पाणी गरम करावं लागल ह्याला पिया.
नको पहिले
औषध प्यायला पाणी गरम कर, ती बघूला आहे ना तिथं सांडशीनं धरून एक तांब्या पाणी गरम कर. आता इथं गॅस नाही ना, औषध जेवायच्या आधी दहा मिनिटं देते. आता बऱ्याच बहिणींचं मला म्हणणं होतं की पूनमताई जेवणाच्या आधीच आपलं दहा मिनिटं औषधं खायची. आता आमचं कसं आहे, आम्ही जेवाय बसलो की औषधं खातोय, नरड्यातनं ढेकरं येते ती औषधाचीच.
नाही, त्याच्या आधी खरं जेवणाच्या आधी दहा मिनिटांनी घेतलं ना म्हणजे मग जिरत. आणि तुम्ही पेतात का लगेच जेवायला बसतात?
तसं नाही करायचं,
हा,
मी तर पिते बाया,
थांबायचं पंधरा वीस मिनिटं.
अंगा असं.
ते लगेच येतच येतंय गुप्त या
मी तर आहे,
हम्म.
मी तर जेवाय बसली की औषध प्यायला घेते.
आधी काय करायचं, औषधं प्यायचे आणि मग नंतर अं, जेवायचं, असं करायचं. म्हणजे मग ढेकरे येत नाही आणि ते बी.
नारड्याला आल्यावाने होतंय.
हम्म. आणि मग ते आ- अंगात मुरात ना ते.
भाताचं बघूला घमेल्या ठेवून घेऊन यायचं पिया इकडे जा ग ती अपूर्वा पाणी ठेव जा.
खाते मी. चल बाई, मी जाते आता घरी, मला उरकू दे.
हम्म. नको मला, तुला खायचं काय कणीस दे तिला.
दे.
जा शिवणे. नको.
हे म्हणले की आणाय जाते कंस.
कुठून?
नाही पिली पिली आजीच्या इथून.
आणलेलं की हीच होते.
आजी नाही घेऊ देत,
अशी म्हणले चार लय शिव्या खायला लागत्याला आजीच्या, तर मग म्हणले नको जाऊ.
आजी नाही घेऊ देत बाई, माहितीये का, हाकलून
हा
आजी नाही घेऊ द्यायची.
देते. त्या दिवशीच कंस पुरीला ती ती म्हणजे ती चुलती म्हणली, तिच्या शेळ्यांना आणली होती ना मका, आणि म्हणले जा तुला दोन क कंस आणजा खायला, तर आजीने घेऊ दिले नाही, हाकलून दिली पुरीला.
हम्म. हा.
अवघड आहे.
तर ती कसं असतं होय दादाच्या ज्याची त्याला माहिती, त्याच्यामुळे आम्ही नाही लय हे घेत.
ते लय हे हम्म.
द्यायचा सोडून विषय.
एवढं पोरगी दहा वेळा फोन करते मला.
कानावर आलेली गोष्ट मनावर नाही घ्यायची आणि सोडून द्यायची. चला भाऊ बहिणीनं, झाला बड्डे. आमच्या जाऊबाईच्या मुलाचा बड्डे होता, शिवमचा. त्यांनी लय लेट म्हणजे नियोजन केलं ना बड्डेचा,
ती पोरगी यायची होती ना.
असं ना. मग गेली गडबडीत, तुम्हाला सांगते लुगडं नेसून गावनच घातलेला होता. चल पूनम चल पूनम, मग गडबडीत नेसली कसं बस लुगडं आणि गेली जी हाताला येईल ते.
का चाललं
जाऊन दे तिला भाकरी कालवण करायचंय.
इतका उशिरा?
ती दहा वाजता करते, अकरा वाजता करते, बारा वाजता जेवते.
खरं
गेली का गेली का चपल?
तुझ्या पुरतं किती करायचं?
हा पाणी दे मला उलसक, भात घेऊन जा ना.
नंतर येते ना.
बरी ये नंतर. मगाशी मला म्हणली ज्यादा कर भात, मला भात दे. तर म्हणलं बर चालतंय. मग काय तर आईला बी खाऊ वाटला होता भावा बहिणीनं भात.
मी सांगणार होते करायला,
सगळ्यांनाच खाऊ वाटलेला,
लय दणक्याबाज भात केलाय.
पण तुझ्या मनाने केला.
सगळ्यांना खाऊ वाटलेला भात.
पितळी भरून खाते की मग मी पण आता
मी काय दोन पारी
मग जा
भात.
ती वडते आता.
अग दोन पितळ्या खा, नादच खोळा भात केलाय. जा घमेल्यात मांडून भात घेऊन ये इकडं.
ते आणते ना.
पण औषध पिऊ नंतर, पण इथं आणून ठेवायचा नुसता.
हम्म.
मी गोळी खाते ना ती
हे अगं जेवल्यावर खायचे का जेवणाच्या आधी?
जेवणाच्या आधी. ओके.
हाय वय, हिला पण सकाळी इंजेक्शन करून आणले ना इंजेक्शन.
पित्त पित्त असते पितावले देते जेवणाच्या आधी एक खायला.
हम्म हम्म पितावली मी तर तशीच खाते ती.
तिला पितच झाले असते रे, उलट्या म्हणल्या.
कसे काय मला
त्या आवीला बी तसंच होतं.
होते, एका एकाला असते सवय पिताची, हाय का नाही?
अवतार माझा तर होऊन बसला देवा. हम्म.
काय झालंय तर चांगलं आहे. फक्त चेहऱ्यावर स्माईल जर सारखं ठेवलं ना तर अवतार सुद्धा फिका आहे त्याच्या पुढं.
हम्म.
ही तर डायरेक्ट तोंडात टाकली ना तरी पण गळा गळाच हे करते गोळी.
आता माय
चला भावा बहिणीनं, आता बसली आहे बर जरा. गेलती बड्डेला, पण बड्डेला जरा उशिराच व्हिडिओ काढला मी. मोबाईल गुतला होता फोटो काढायला आणि माझ्याच मोबाईल मध्ये फोटो काढलं ना, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला जमलाच नाही, ववळायचं ववाळता नाही ती. आणि मग फोटो काढून झाल्या ववाळताना ते फोटो काढलं आणि मग त्याच्यामुळं ववळून झाल्यावर केक कटिंग करताना फोटो आपलं व्हिडिओ काढला.
नाही तर वाढून व्हिडिओ काढा व्हिडिओ काढा व्हिडिओ काढा, पण फोटोला मोबाईल त्याच्यामुळं. तर चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आता आईला पण घालते जरा औषध ही पाजून जेवायला. तिच्या आवडीचा बेत बनवलाय आज भाताचा.
तिला लय दिवसापासून खाऊ वाटलेलं.
मस्त. मग तिकडं होते तरी म्हणत नव्हते होय. भात कर.
भात मसाले भात मसाले असा झणझणीत मसाले भात केलाय.
छान.
घामेल्यात बघूला ठेवून घेऊन इके जा जरा सुगंध तिला बघू दे, म्हणजे कसं आहे तिची एनर्जी, म्हणजे औषध प्यायल्या वाढल की पोटभर खाण्याची.
हम्म. भात खायला.
हा इथंच जीव
हा.
मस्त पैकी. हे काय रात्री आम्ही इथंच झोपलो होतो दोघी जणी.
तूच गेले होत.
<laughs> नाही बाया तुला काय माहिती इथं आमच्या इथं काय घडलं होतं माग सांगितलं नाही का तुला?
सांगितलं.
मग म्हणजे माझ्या नवऱ्याचा बी निमा जीव तिथं खाली काय म्हणतात इथं निमा जीव तिथं.
हो.
ओ my God, लयच भारी, लय भारी भात झालाय.
हा
हम्म.
हो का भात
वा वा वा, काय भारी आवाज, सुगंध सुटलाय.
मस्त मध्ये.
कसा आहे भात आहे का नाही नाथ खोळा? झाकण टाकते त्याच्यावर. हो दाखवते तुम्हाला. हो का हो का असा भात पाहिजे आई, असा
हा.
तवा भात खायचा.
रडका भात लय भारी लागतो.
हा तर चला रडका म्हणजे आहे ना
रडका कसला?
पाण्यावानी.
थोडं पाणी ठेवायचं त्याच्यात, लय असा फडफडीत नाही करायचं.
त्याला रडका म्हणायचं.
हम्म असा असा रडका. चला आईला पण भात आता मस्त आहे. गोळ्या औषधाची पिशवी आण ग. बाय बाय सगळ्यांना भाऊ बहिणींनो.
Bye bye.
भाताचं बघूला आणायला लावला अपूर्वालाच. आता पाणी गरम करून आणलंय, तिला औषध आपलं ही देती आणि मग भात झणझणीत खाऊ दे तिला. म्हणजे कसं तिला लय भाताची आठवण झाली होती तुमच्या पूनमताईच्या भाताची. बाय बाय मग सगळ्यांना, बाय बाय.
Bye bye.
हा.
ये.